नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, शासनाकडून आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता इथून पुढे शासकीय कागदपत्रावर आईचे नाव लावणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर नेमके हे आईचे नाव शासकीय कागदपत्रांवर कशा प्रकारे लावायचे आहे आणि ज्या स्त्रियांचे लग्न झालेले आहे त्या स्त्रियांनी आईचे नाव कशा प्रकारे लावायचं आहे आणि त्याचबरोबर हा शासन निर्णय कधीपासून लागू होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आजचा हा 11 मार्च 2024चा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. तर त्यामध्ये शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक. तर त्यामध्ये त्यांनी काय माहिती दिली आहे बघा. तर शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवारांचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा आज मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. तर आता हा शासन निर्णय कधीपासून लागू होणार आहे बघा. तर येणाऱ्या 1 मार्च 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव व नंतर वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, येणारी 1 मे 2024 पासून या शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर आता ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी काय निर्णय आहे बघा. तर विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव, त्यानंतर तिच्या पतीचे नाव आणि शेवटी आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या स्त्रियांचा विवाह झालेला आहे त्यांच्या नावापुढे कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तर शेवटी स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व शासकीय कागदपत्रांवर येणारी 1 मे 2024 पासून आईचे नाव लावणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.